श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, उद्या वार आहे मंगळवार आणि या दिवशी आलेली आहे अंगारकी संकष्टी चतुर्थी. तर हा दिवस जो आहे तर तो अतिशय प्रभावशाली आणि महत्त्वाचा दिवस मानला जातो. तर पहा, प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी ही येत असते, परंतु प्रत्येक संकष्टी चतुर्थीचं महत्त्व हे वेगवेगळं आहे. परंतु ही जी संकष्टी चतुर्थी आहे तर हिचं महत्त्व अधिकच सांगितलेलं आहे, कारण ही मंगळवारी आलेली आहे आणि मंगळवारी जेव्हा संकष्टी चतुर्थी येते तेव्हा अंगारक योग हा तयार होतो, म्हणून या चतुर्थीला अंगारकी संकष्टी चतुर्थी म्हणून ओळखलं जातं. आणि हेच विघ्नहर्ता भक्तांचे सर्व संकट हे दूर करतो. अंगारकी संकष्टी चतुर्थीला हिंदू धर्मामध्ये अतिशय महत्त्व दिलं जातं. आयुष्यातल्या सर्व समस्या दूर करून तुमच्या जीवनातील सर्व इच्छा पूर्ण करण्यासाठी हे जे व्रत आहे तर ते अगदी महत्त्वाचं मानलं जातं. अंगारकी चतुर्थी या दिवशी गणपती बाप्पा त्यांचे चार मस्तक आणि चार हात यांच्या रूपामध्ये असतात. यामुळे या दिवशी गणेश तत्व हे खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत अवस्थेमध्ये असतं. म्हणूनच या दिवशी ज्योतिषशास्त्रामध्ये अनेक उपाय करण्याचा सल्ला हा दिला जातो. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावशाली उपाय सांगणार आहे. आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू जर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकली तर नकारात्मकता, वाईट शक्ती, पितृदोष, अडचणी, दारिद्र्य, करणीबाधा, इडापिडा यासारख्या ज्या गोष्टी आहेत तर त्या नष्ट होतील आणि सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन जाईल. त्याचबरोबर तुमच्या ज्या बी इच्छा असतील, कठीणातील कठीण इच्छा असतील त्या देखील एक दिवसात पूर्ण होतील. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय कसा करायचा आहे याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंट्समध्ये ओम गण गणपते नमः हे लिहायला विसरू नका. तर पहा, आज जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर तो तुम्हाला लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांना करायचा आहे. या दिवशी आपण व्रत करणार आहोत. आपल्या घरामध्ये जर शिक्षण घेणारी मुलं असतील तर त्यांनी देखील हे व्रत करायचं आहे. तर पहा, आपण जर ह्या चतुर्थीचे व्रत केले तर वर्षभरात ज्या महिन्याला संकष्टी चतुर्थी येतात तर त्याचे व्रत केल्याचे पुण्य हे आपल्याला मिळते. तर पहा, या दिवशी जर आपण व्रत केलं तर आपली अडलेली कामे ही पूर्ण होतील आणि गणपती बाप्पा आपल्या आयुष्यामध्ये मंगल गोष्टी घडवून आणतात आणि आपण जे काही काम करू, कष्ट करू, मेहनत करू त्यामध्ये आपल्याला यशसुद्धा प्रदान करतात. मुलांनी जर हे व्रत केलं तर मुलांची शैक्षणिक प्रगती होत असते, म्हणून मुलांनी सुद्धा हे व्रत करायचं आहे. तर पहा, ज्यावेळेस आपण हे व्रत करणार आहोत तर काहीतरी संकल्प करून आपण हे व्रत करत असतो. तसेच या व्रतासोबतच आपलं शरीर हे शुद्धीकरण होणं तेवढंच महत्त्वाचं असतं. तर पहा, प्रत्येकालाच थोडेफार का होईना दोष हे लागलेले असतात आणि हे दोष दूर होण्यासाठी तर आपण विशेष तिथीवरती काही वस्तू टाकून हे स्नान करत असतो. तर पहा, उद्या आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. लवकर उठल्यानंतर आंघोळीचं पाणी काढायचं आहे. त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट जी आहे ती म्हणजे ती म्हणजे पंचगव्य. या दिवशी पंचगव्य टाकून स्नान करण्याला विशेष महत्त्व आहे. ज्या वेळेस ही व्यक्ती आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये हे जे पंचगव्य टाकून स्नान करते, जर तुम्हाला काही दोष असतील, काही अडचणी असतील, नकारात्मकता असेल तर ती सर्व दूर होऊन जाते. तर पहा, बऱ्याच जणांना पंचगव्य काय असतं हेच माहीत नाही. तर पहा, पंचगव्य हे गाईच्या पाच वस्तूंपासून बनत असतं. तर पहा, गाईचं दूध, गाईचं शेण, गाईचं गोमूत्र, गाईचं तूप, त्याचबरोबर गाईचं दही या पाच वस्तूंपासून हे पंचगव्य जे आहे तर ते तयार होत असतं. तर पहा, हे पंचगव्य प्रत्येकालाच घरी बनवणं शक्य होत नाही. मग अशा वेळी हे पंचगव्य पूजेचं साहित्य ज्या ठिकाणी मिळतं त्या ठिकाणी त्याची एक बॉटल तुम्हाला मिळून जाईल. त्यामुळे गणपती बाप्पांची विशेष कृपा आपल्यावरती होत असते. त्याचबरोबर या दिवशी काळे तिळांना देखील विशेष महत्त्व दिलं जातं. त्यामुळे चिमूटभर काळे तीळ देखील आपल्याला यामध्ये टाकायचे आहेत. आणि जर तुमच्याकडे गंगाजल असेल तर ते गंगाजल देखील तुम्ही यामध्ये टाकू शकता. अशा पद्धतीने ह्या ज्या वस्तू सांगितलेल्या आहेत तर त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत आणि हे स्नान करायचं आहे. तर पहा, तुम्हाला स्नान करताना ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे किंवा तुम्ही हर हर गंगे म्हणून देखील या दिवशी म्हणू शकता. मग आता हे स्नान करत असताना बरेच जण चुकीच्या पद्धतीने स्नान करतात. बरेच जण डायरेक्ट पायावरती किंवा डोक्यावरती पाणी टाकतात. तर असं नाही करायचं. तर आपल्याला काय करायचं आहे, पहिला मग भरून घ्यायचा आहे, उजव्या खांद्यावरती टाकायचा आहे, दुसरा मग भरून घ्यायचा, डाव्या खांद्यावरती टाकायचा, तिसरा मग भरून घ्यायचा, तो डोक्यावरती टाकायचा. अशा पद्धतीने आपल्याला स्नान हे करायचं आहे. स्नान करत असताना मनामध्ये कोणत्याही प्रकारचे वाईट विचार ठेवायचे नाही. मनातली नकारात्मकता सर्व दूर करण्यासाठी मनामध्ये सकारात्मक विचार आपल्याला करायचे आहेत. पहा, अशा पद्धतीने जर तुम्ही हा उपाय केलात सर्व नकारात्मक शक्ती जी आहे तर ती नष्ट होऊन जाईल, पितृदोष नाहीसा होईल, अडचणी, संकट, शत्रुपीडा, करणी बांधा यासारख्या गोष्टी नष्ट होऊन जातील. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये जर खूप दारिद्र्य आहे ते सुद्धा दूर होऊन जाईल आणि आपली खूप सारी प्रगती होईल. तुमच्या संपूर्ण इश-, इच्छा ज्या आहेत तर त्या पूर्ण होतील. तुमचे शत्रू असतील तर ते सुद्धा तुमच्या समोर गुडघे टेकवतील. यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. स्वच्छ आपल्याला कपडे परिधान करायचे आहेत. लाल पिवळा कलर जर असेल तर त्या कलरचे कपडे तुम्ही घालायचे आहेत.
त्याचबरोबर गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. गणपती बाप्पावर या दिवशी तुपाचा अभिषेक करायचा आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पांना प्रिय असणाऱ्या वस्तू तुम्हाला त्यांना अर्पण करायच्या आहेत. लाल जास्वंदीचं फूल, दुर्वा, त्याचबरोबर गुलखोबऱ्याचा नैवेद्य किंवा मग तुम्हाला मोदक करणं शक्य झालं तर मोदक तुम्ही त्यांना अर्पण करायचा आहे. तर पहा, अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.